हॅलो गायजांनो आणि बैलांनो, आज अ, आम्ही फुगड्या खेळणार आहोत. तर अ, हे बघा, मुंबईतून सांगलेलं असतं की फुगडे बिगडे खेळायचे, नऊवारी बिवारी साडी घालून या. तर मी कसं सगळं जय महादेश्वर सगळं कसं तयारी करून येलं असतंय, पण अ, नाही, ऑन the spot plan ठरलो आणि आता माझ्याकडे काहीच दागिने बिगिने नाही, म्हणून मी काहीतरी अ, लगेच हैसूनच आणलंय. लय मुश्किलीने भेटला माका. हम्म, तर प्रशांत भावामुळे, प्रशांत भावा क- आर्थिक जाऊचा होता तरी तो माका घेऊन येलो. Thank you. <laughs> नाही नाही घेऊन येलो असतं तर त्याच्याशी बोलणारच नव्हते, तर ऑप्शनच नव्हतं त्याच्याकडे. तर अ, चला, आम्ही जेव्हा तयारी करू तेव्हा तुमका दाखवता. गणपती बाप्पा मोरया, तू दुःखहर्ता विघ्न विनाशक मोरया, संकटी रक्षे शरण तुला मी गणपती.
त्याच्यात सगळ्याचा मुराम जातो. पाव पाव य पाव की पाव हे.
छकुली उगीच नाव घेत चालतंय. Hello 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 Kareena.
बरं बरं.
आरती बिरती झाली, सगळ्यांना वाटून झाला तरी फणी लावलेली सकाळ.
नाही.
बोला.
आता ह्याचं पण हे करणार पुढे.
Get ready with me, get ready with us. <laughs> चला तयारी करूया फुगड्यांची. तर गायजांनो, आता आरतीवाल्यांका मिसळपाव ठेवलेली होती, ते खाऊन गेलेले हत आणि आता आम्ही तयारी करता फुगड्या खेळायची. बघा माझी केस. बाबू फ्रॉक दाखव, तुझे बांगडे दाखव, ये तुझे केस दाखव. ई.
आम्ही तयारी करून येतो. कर मला पप्पी दे.
ए खुर्ची बाहेर ठेव रे.
हो एक जेंटस.
पण कसं नाही. बाबाला फोन, बाबाला फोन लाव.
ओ my God ओवी. आणि आमची तयारी चालू आहे, केस विंचरणे चालू आहे.
ए बाबा खाली म्हणतो.
ए तयारी कर.
मला तर बोल.
आमका इली झोपा बट मेकअप बघा गाईस. साड्यांचा सेल लावलेला आहे.
एक राऊंड मारू.
नाही तर ते देवाच्या थंय जा, थंय नाही करू व्हिडिओ.
आमच्या डोले रे डोले रे नाव नाव डोले दर्यावरी. आमच्या तालुक्याचे देवगड नाव नाव डोले दर्यावरी. आमच्या तालुक्याचे देवगड नाव नाव डोले दर्यावरी.
दाखवतो बघ अकडे हम्म.
डोले रे डोले रे नाव नाव डोले दर्यावरी. वळून फिरून सांगते वाट माझी सोडना, वळून फिरून सांगते वाट माझी सोडना, यशोदेचा काना बाजूला होना, वळून फिरून सांगते वाट माझी सोडना, वळून फिरून सांगते वाट माझी सोडना. मी घेते पाण्याला जाते, वळून फिरून सांगते वाट माझी सोडना, वळून फिरून सांगते वाट माझी सोडना. गाडी हळूहळू जाय, पहाड चिपळूण घाटाला, गाडी हळूहळू जाय, पहाड चिपळूण घाटाला, गाडी हळूहळू जाय. जय बंधू ड्रायव्हर हाय, गाडी हळूहळू जाय. जय बंधू ड्रायव्हर हाय, गाडी हळूहळू जाय. जय बंधू ड्रायव्हर हाय, गाडी हळूहळू जाय. जय ड्रायव्हर हाय गाडी हळूहळू.
भरली घागर रे, कना रस्त्याला अडवू नकोस रे. माझ्या डोईवरी भरली घागर रे, भरली घागर रे, कना रस्त्याला अडवू नकोस रे.
गणा धाव रे मन पाव रे, गणा धाव रे मन पाव रे, तुझ्या प्रेमाचे किती गुण गाव रे, तू दर्शन आम्हाला दाव रे.
तुम्ही आपडू नका कोणी बाहेर अशा याकडे सांभाळ, आकडे सांभाळ, आकडे सांभाळ.
टाक या. होय ह्या थांब.
मोबाईल पडत तो.
आला नको, सरळ फिर.
मित्रांनो, झालेला सगळा, आम्ही प्रचंड दमलाव. बघा, अंथरुणं घालतात. आणि आता राहुल ब्लॉगमध्ये एवढा काय केलं नाही बघ, प्रचंड दमलेले तोंडा. या ब्लॉगमध्ये आम्ही काय एवढा केला नाही, फक्त फुगडं खेळलो. तर ओके, बाय.